दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहू, जे जे वांचिल ते ते लाभू प्राणी ज्यात. याचा अर्थ असा, या दीपोत्सवाच्या निमित्ताने आपल्या अंतरंगाच्या आत्म्याचा प्रकाश प्रकाशित व्हावा. सहस्त्र सूर्याच्या तेजाने अंतरंग उजळू द्या आणि या तेजाचा प्रकाश अखिल विश्वामध्ये पसरू द्या, ज्याच्या आधारे संपूर्ण मानवजातीच्या जीवनातील आणि अंतरंगातील अंधार संपेल, नरकासुराचा वध होईल आणि या सहस्त्र सूर्याच्या ज्ञानरूपी तेजाच्या प्रकाशाने संपूर्ण मानवजातीच्या जीवनात शांती, प्रेम, आनंद आणि स्वातंत्र्य येईल, ज्याच्याने प्रत्येक मानव भयमुक्त होऊन जगू शकेल आणि खऱ्या अर्थाने नरक चतुर्दशी साजरा केल्यासारखा होईल.